नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. याच्यामध्ये नागपूर कांदा बाजारभाव, त्याचबरोबर बीड कांदा बाजारभाव, लासलगाव कांदा बाजारभाव, नाशिक कांदा बाजारभाव, त्याचबरोबर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील मुंबई असेल, पुणे असेल, या सर्व जिल्ह्यातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा लेटेस्ट कांदा बाजारभाव. आज महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त बाजारभाव मिळालेला आहे 4300 रुपये. तर हा कोणत्या मार्केटमध्ये मिळालेला आहे व इतर मार्केटमध्ये आजच्या कांद्याची परिस्थिती काय आहे याच्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आजच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत. बघा, आजचा कांदा बाजारभाव, लासलगाव कांदा बाजारभाव 1200 ते 3481 रुपये, 11,900 क्विंटल आवक. लासलगाव निफाड 1300 ते 3300 रुपये, 5565 क्विंटल आवक. विंचूर 8445 क्विंटल आवक, 1300 ते 3300 रुपये. जळगाव 750 ते 3100 रुपये, 1800 क्विंटल आवक. धाराशिव 1500 ते 3500 रुपये. सिन्नर 500 ते 3300, चांदवड 1700 ते 3500, मनमाड 400 ते 3200 रुपये. तसेच महाराष्ट्रात महत्त्वाच्या ठिकाणी कोल्हापूर 1000 ते 3600 रुपये, अकोला 2000 ते 3200 रुपये, छत्रपती संभाजीनगर 1400 ते 3000, चंद्रपूर 1700 ते 2500, राहुरी 200 ते 3200, विटा 3400 रुपये सर्वाधिक, जुन्नर 3800 रुपये, सोलापूर 400 ते 4300, कराड 500 ते 3000, बारामती 3500 रुपये सर्वाधिक, त्याचबरोबर चांदवड मनमाड 3500 ते 3200 रुपये. आज महाराष्ट्रामध्ये पुणे असेल, पुणे या ठिकाणी सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे. त्याचबरोबर सोलापूरमध्ये 4300 रुपये हा महाराष्ट्रातील सर्वात उच्चांकी बाजारदर मिळालेला आहे. पुणे या ठिकाणी 15,863 क्विंटल कांदा मार्केटची आवक होती. त्याचबरोबर 1600 ते 3200 रुपये सर्वाधिक दर जो मिळालेला आहे 3200 रुपये, सर्वसाधारण दर जो मिळालेला आहे तो 2400 रुपये आजचा कांदा बाजारभाव आपल्याला पुणे या ठिकाणी बघायला मिळतो. नाशिक कांदा मार्केटचा विचार जर केला तर इथे आज बाजार हा चांगल्या पद्धतीचा भरलेला होता. नाशिकमध्ये एकूण बाजारभाव जो आलेला होता त्यापैकी आवक आहे 2005 क्विंटल, सर्वाधिक दर जो मिळालेला आहे 3850 रुपये उच्च प्रतीच्या कांद्याला मिळालेला आहे. 1400 रुपये सर्वात कमी बाजारभाव, 2900 रुपये सर्वाधिक बाजारभाव. यानंतर महाराष्ट्रातील आजचा सर्वात टॉप मार्केट जे आहे 4300 रुपये बाजारभाव हा मिळालेला आहे सोलापूर मार्केटला. सोलापूर मार्केट रेट आजचे सर्वात जास्त जे होते 4300 रुपये, सर्वात कमी दर होते ते 400 रुपये. आवकसुद्धा या ठिकाणी आज चांगल्या पद्धतीची होती. 25,727 क्विंटल आवक आलेली आहे. 2100 रुपये सरासरी दर, सर्वात कमी 400 रुपये, सर्वाधिक दर 4300 रुपये सोलापूर कांदा मार्केटमध्ये. गेल्या काही दिवसामधून महाराष्ट्रात सर्वात टॉप मार्केट जे आहे ते सोलापूर कांदा मार्केट आहे. यानंतर नाशिक कांदा मार्केटमधील सर्वात महत्त्वाचं मार्केट मानलं जाणारं पिंपळगाव बसवंत मार्केट या ठिकाणी आजच्या मितीला बाजारभाव जो मिळालेला होता तो 3500 रुपये सर्वाधिक बाजारभाव पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटमध्ये मिळालेला आहे.
1000 रुपये सर्वात कमी दर, 3500 रुपये सर्वाधिक दर, तर 2900 रुपये कांदा मार्केटला आज रेट मिळालेला आहे. पिंपळगाव बसवंतमध्ये 16,000 क्विंटल आवक आलेली आहे. ही आवक जी आहे ती पोळ पद्धतीचा कांदा आहे. त्यानंतर चांदवड 10,200 क्विंटल आवक आलेली आहे. 3500 रुपये सर्वाधिक दर, 1700 रुपये सरासरी दर, 2900 रुपये आपल्याला चांदवड कांदा मार्केटमध्ये आज पाहायला मिळतात. आजच्या कांदा मार्केटचा विचार जर केला, छत्रपती संभाजीनगर 2200 ते 3000 रुपये, सर्वात कमी दर 1400 रुपये, तर आवक जी आहे छत्रपती संभाजीनगर कांदा मार्केटमध्ये 358 क्विंटल. यानंतर कोल्हापूर कांदा मार्केटमध्ये आजचे कांद्याचे दर जे आहे 5500 क्विंटल आवक आलेली आहे. 1000 ते 3600 रुपये प्रति क्विंटल, 2200 रुपये सरासरी दर कोल्हापूर कांदा मार्केटमध्ये आहे. त्यानंतर कराड कांदा मार्केटमध्ये 249 क्विंटल आवक आलेली आहे. 500 ते 3000 रुपये सर्वाधिक दर कराड मार्केटमध्ये सरासरी दर जो मिळालेला आहे आज 3000 रुपये हा सरासरी दर आपल्याला मिळालेला आहे. यानंतर नाशिकमधील मनमाड मार्केट जो आहे इथे कांदा आलेला आहे लाल प्रतीचा कांदा. लाल कांद्याचे बाजारभाव जे आहे 4000 क्विंटल आवक आलेली आहे. 400 ते 3200 रुपये हा सर्वाधिक दर, तर सर्वसाधारण दर जो आहे मनमाड कांदा मार्केटमध्ये आजच्या मितीला 2600 रुपये बाजारभाव मिळालेला आहे. हे होते महाराष्ट्रातील मनमाड असेल, नाशिक असेल, पुणे असेल, बीड असेल, त्याचबरोबर सोलापूर असेल या ठिकाणचे महत्त्वाचे बाजारभाव. त्याचबरोबर नागपूर असेल, विदर्भ असेल, लातूर असेल, उस्मानाबाद असेल या सर्व ठिकाणी 3000 ते 3200 3500 रुपयापर्यंत बाजारभाव मिळालेला आहे. सरासरी बाजारभावाचा विचार जर केला तर 23-24 रुपये आज सरासरी बाजारभाव आहे. सर्वात जास्त बाजारभाव जुन्नर 3200 3300 रुपये, पुणे खडकी सर्वात कमी सरासरी बाजारभाव मिळालेला आहे. महाराष्ट्रातील टॉप शहरातील अकोले 28, भुसावळ 23, जुन्नर आळेफाटा 32, पुणे 25, पुणे खडकी 16, पुणे मोशी कांदा मार्केट 20 रुपये, रामटेक कांदा मार्केट 19, सातारा 21 रुपये अशा पद्धतीचे कांदा मार्केट आहे. एकूण कांदा मार्केटचा विचार जर केला तर 32, 35, 40 रुपयापर्यंत सध्याच्या मितीला कांदा मार्केट गेलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये कांदा मार्केट हे वाढण्याची शक्यता आहे. पुण्यामध्ये 3500 3600 रुपयापर्यंत आजच्या मितीला कांदा बाजारभाव गेलेला आहे. जुन्नर आळेफाट्यामध्ये 4010 हा टॉपचा मार्केट आहे. येत्या काही दिवसामध्ये आपण सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी, गेल्या काही व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की 40 रुपयापर्यंत कांदा बाजारभाव जाणार आहे. सध्या 40चा ट्रेंड हा पार झालेला आहे व येत्या काही दिवसामध्ये 45, 46, 47, 50 रुपयापर्यंत चांगल्या मार्केटमध्ये कांदा मार्केट होणार आहे. ही सर्व शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी आहे. सर्वात आधी बघा, आपण सांगितल्याप्रमाणे आपल्या चॅनलच्या माध्यमातून सुरुवातीला आपण सांगितलं होतं की येत्या काही दिवसात 50, 60, 70, 80 रुपयापर्यंत सुद्धा कांदा मार्केट जाणार आहे. तशाच पद्धतीने कांदा मार्केटचा ट्रेंड हा अपवर्ड होत आहे व येत्या काही दिवसात 50-60 रुपयापर्यंत कांदा जाणार आहे. आपण आपल्या पुढील व्हिडिओमध्ये सुद्धा हे दाखवणार आहोत की कसा कांदा मार्केट वाढलेला आहे.
24.5, 2500, 2500 रुपये, 24.25, 24.25, 2450 रुपये, 2300 रुपये, सव्वा तीन, अरे 24, 25, 25.25, 25.5, 2600, 5, 10, 15, 15.
विषयी व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. कांदा मार्केट येत्या काही दिवसामध्ये 70, 80, 90 रुपयेसुद्धा होणार आहे. येत्या काही दिवसामध्ये कांदाचा बाजारभाव हा 80 रुपयापर्यंत जाणार आहे. याचं कारण जे आहे की निर्यात चालू झालेली आहे व जे काय आपले मोदी सरकार आहे यांनीसुद्धा याचे धोरण निश्चित करून शेतकऱ्यांना कसा फायदा होईल हे ठरवलं आहे.
24.5, 24.5, बोला 24.5 बाबू. 700 रुपये, 700 रुपये बेटा. 7.5, 800, 8.5, 900, 900, 9.5, जाने क्या 9.5, 1000, 1000, 1000 जाने क्या 1000 रुपये, 9.5, जाने क्या 9.5, 1000, 1000, 1000 जाने क्या 1000 रुपये रोक मड 1000 रोक. हाँ बोलो 15, 16, 16.5, 17, 17.5, 18, 18.5, 19, 2000, 2000 जाने क्या 2050, 2 21, 22, 23, 23, 23.5, 24, 2400 रुपये पाटील मडपे. हा बोला 800, 900, 1000, 50, 11, 11.5, 11.5. हाँ 27, 27 रुपये, 27.5, 28, 28 रुपये, 28.
लेटेस्ट व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुम्हाला कांदा मार्केटचे लेटेस्ट मार्केट रेट सर्वात आधी आमच्या चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा व जास्तीत जास्त मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.